नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्ग रस्त्याची दुरावस्था, रोजच होत आहेत अपघात. वसमत नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्गावर रात्री बारा वाजेच्या सुमारास परभणी गंगाखेडवरून हैदराबादकडे जाणारा मालवाहू ट्रकला अपघात झालाय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र राष्ट्रीय महामार्गाची ही अतिशय दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे नागरिक मात्र त्रस्त झालेले आहेत. रस्ता दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. त्याचबरोबर अपघातात उलटलेल्या ट्रकमध्ये रद्दी म्हणून जे पेपर आढळून आले आहेत ते एका वैद्यकीय शाळेचे आढळून येत आहेत. मात्र महाराष्ट्रातून हे रद्दी म्हणून जाणारे पेपर्स महाराष्ट्र सोडून हैदराबादमध्ये का विकले जात आहेत हा देखील मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. प्रशासनाने या बाबतीत देखील चौकशी करणे गरजेचे आहे.
नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्गावर थांबलेलो आहोत आणि राष्ट्रीय महामार्गावर जे गेल्या पाच वर्षापासून सुरू असलेलं राष्ट्रीय महामार्गाचं काम अद्याप तरी पूर्ण झालेलं नाही आणि हे काम पूर्ण न झाल्यामुळं हा माझ्या पाठीमागचा जो भाग आहे तो ट्रक पलटी झालेला आहे. हे केवळ गुत्तेदाराच्या दुर्लक्षपणामुळं हा ट्रक पलटी झालेला आहे. रस्त्यामध्ये मोठमोठाले जे आणून टाकले त्यांनी ती चेअर पण इथंच आणून टाकलेली आहे. जर रस्ता दुरुस्त नसल्यामुळे ही मोठी हा तिसरा अपघात आहे आणि हा जो माल आहे हा माल परभणीवरनं तेलंगणामध्ये जात आहे. तेलंगणाच्या काहीतरी मला वाटतं की हैदराबादला जाणार आहे आणि या ठिकाणी त्यांची जी काही लोक आहेत ते पण या ठिकाणी आहेत. आपण त्याची परभणी आलेलो आहे.
हाँ, ये रद्दी रद्दी पुस्तक है, वो है कंपनी की जा रहा है.
काय मला आतमध्ये कहाँ से भराय वाला है परभणी को?
परभणी से ड्राइवर ने भरे है, परभणी से भरे है प्रॉपर.
उधर अभी बोला था गंगाखेड़ रोड से भराए वाला है, गन्नी से कोई तो गोडाउन है तो वहां से भराए.
हाँ, गंगाखेड़ रोड. हाँ हाँ, बनी बनी बनी
अब वो माल कहाँ जा रहा है?
हैदराबाद.
हैदराबाद जा रहा है. एक बघा, हा परभणीहून माल भरलेला आहे, याच्यामध्ये रद्दी आहे म्हणून सांगतायत. त्यांच्या ड्रायव्हरला पण थोडासा मार लागलेला आहे. नेमका या अपघात जरी झालेला असेल तर या अपघातामध्ये जो ट्रक वापरलेला आहे या ट्रकमध्ये असलेला माल नेमका काय आपण पाहूया.
पडेल सर.
रद्दी आहे. आपण पाहतोय या ट्रक मध्ये आपण समोरासमोर माल काढतोय. ही रद्दी आहे आणि ही पॅकिंग करून रद्दी जाते. नेमकी नेमकी रद्दी ही परभणीहून हैदराबादला जाते आणि परभणीचं त्यांनी स्थळ सांगितलेलं आहे की गन्नीभाईची कुठली तरी गंगाखेडला एक शॉप आहे, दुकान आहे, त्या दुकानातून हा माल भरलेला आहे. मेडिकल क्लास रोड प्लसचा आहे, ठाणा परभणीचा आहे आहे. म्हणजे महाराष्ट्रात ही रद्दी विकत नाही का? याचा अर्थ ह्या मालाच्या पाठीमागे काहीतरी गोड गम्य दबलेला आहे. यासाठी कुठतरी याची चौकशी व्हायला पाहिजे. महाराष्ट्र news channel, Shrihari Ambore, Hingoli.